श्री स्वामी समर्थ. आज रविवार चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, पौष कृष्ण नवमी. आज चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या विशाखा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. विशाखा नक्षत्रामधील चंद्राच्या भ्रमणामुळे आज तुमचा दिवस दगदगीचा जाण्याची शक्यता आहे. वाहनं जपून चालवावीत. खर्चाच्या प्रमाणात अनपेक्षितपणे वाढ होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभलेली असेल, त्यामुळे अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. विशाखा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण व्यवसाय किंवा नोकरीमध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. निर्माण झालेल्या स्पर्धेमुळे आज तुमची दगदग आणि मानसिक ताणतणाव वाढलेला असेल. शक्यतो संयमानं आणि शांत चित्तानं आज निर्णय घ्यावेत. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस हा अनुकूल ग्रहमानाचा आहे. चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आज दूरच्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस हा नातेवाईकांच्या आणि आप्तेष्टांच्या सहवासामध्ये आनंदानं घालवण्याचा आहे. नोकरदार मंडळींनी आज कार्यक्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद किंवा मतभेद वाढवू नयेत. आज तुम्ही वरिष्ठांची मर्जी राखावी. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आर्थिक व्यवहार पूर्ण करण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आज तुम्हाला वाहन सौख्याचा लाभ होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. जोडीदाराच्या मदतीनं तुम्ही विपरीत परिस्थितीवर मात करू शकाल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज भाग्यवृद्धी करणारं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण आहे. आर्थिक स्थिरता लाभेल. व्यवसायामध्ये भांडवलाचं नियोजन करण्याच्या दृष्टीनं, नवीन वस्तू किंवा मशिनरी खरेदी करण्याच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान तुम्हाला विशेष अनुकूलता दर्शवणार आहे.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. धनुराशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. व्यवसायामध्ये आज सावधपणे निर्णय घ्यावेत. विशेषतः आज कारखानदार मंडळींनी दक्षता बाळगावी. कामगारांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही स्वरूपाचा वाद किंवा मतभेद टाळावेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला दूरचा प्रवास घडवणार आहे. आजचा दिवस हा महत्त्वपूर्ण निर्णयांचा जाईल. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आजच्या दिवशी घेतलेले तुम्ही महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरू शकतात. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठा मान सन्मान प्राप्त करून देणारं ठरेल. आज महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यवसाय स्थिरावण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. भागीदारी व्यावसायिकांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींना आज भाग्यवृद्धी करणारं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण आहे. साडेसातीचा प्रभाव कमी झाल्यानं तुमचा मानसिक ताणतणावही कमी होईल. मनावर आलेलं एखादं दडपण आज दूर होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आजचा दिवस हा तुम्हाला व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर लाभ देणारा ठरेल.